डांभुर्णी येथील दोघांनी इतर तिघांच्या मदतीने दिनांक नऊ september रोजी कामायनी एक्सप्रेसमध्ये एका साठ वर्षीय इसमाला डोक्यावर कसल्या तरी वस्तूने वार करून त्याच्याजवळून रोख रक्कम हिसकावून ते फरार झाले होते. दरम्यान गुरुवारी दिनांक अठरा september रोजी रात्री डांभुर्णी येथून एका सत्तावीस वर्षीय तरुणाला जळगाव जिल्हा गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे, तर एक फरार आहे. या गुन्ह्यात जळगाव जिल्हा गुन्हे शाखेने चार जणांना अटक केल्याची माहिती शुक्रवार दिनांक एकोणीस september रोजी दुपारी तीन वाजता पत्रकारांना दिली. तर डांभुर्णी येथील फरार तरुणाचा शोध पोलीस घेत आहे. जळगाव जिल्हा गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी जळगाव शहरातील जी एस ग्राउंड परिसरात संशयित हालचाल करणाऱ्या एकावर कारवाई करण्याचे आदेश दिले. तेव्हा पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, हवालदार प्रीतम कुमार पाटील, यशवंत टहाकळे, बबन पाटील, सचिन घुगे, प्रदीप सपकाळे, मयूर निकम यांनी एक पथक तयार केले आणि या पथकाने विना क्रमांकाच्या हिरो स्प्लेंडर मोटरसायकलवर वावरत असलेल्या हरीश अनिल रायपुरे वय पंचवीस, राहणार प्रतापपुरा, बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश याला ताब्यात घेतले आणि त्याने दिलेल्या कबुलीनुसार दिनांक नऊ september रोजी बुऱ्हाणपूरकडून जळगावकडे येणाऱ्या कामायनी रेल्वेमध्ये सुधाकर धनलाल patel वय साठ वर्ष, राहणार बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश याच्या डोक्यात कसल्या तरी वस्तूने वार करून त्यांच्याजवळून रोख रक्कम हिसकवण्यात आली होती आणि हा gunha किरण पंडित हिवरे वय बत्तीस, राहणार भातखेडा, तालुका रावेर, अजय सुपडू कोचुरे वय पंचवीस, राहणार खिर्डी, तालुका रावेर, हरीश अनिल रायपुरे वय पंचवीस, राहणार प्रतापपुरा, बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश, गोकुळ श्रावण भालेराव वय सत्तावीस, राहणार डांभुर्णी, तालुका yawal व संदीप उर्फ आप्पा शामराव कोळी राहणार डांभुर्णी जो अद्याप फरार आहे यांनी मिळून केला होता. दरम्यान पोलिसांनी डांभुर्णी येथून गोकुळ श्रावण भालेराव वय सत्तावीस याला गुरुवारी रात्री ताब्यात घेतले, तर संदीप उर्फ आप्पा शामराव कोळी हा फरार आहे. या चार आरोपींना त्यांनी सध्या ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चार लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. तर या सर्वांविरुद्ध लोहमार्ग पोलीस ठाणे भुसावळ येथे gunha दाखल आहे. सदर कारवाई केल्याबद्दल जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी या पथकाचे कौतुक केले आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.